नाही आपण बघितलं तर अमृत योजनेच्या कामाची अंतिम टप्प्यात हे, हे काम आहे परंतु हे काम अमृत योजनेचं जरी झालं तरी लोकांना पाणी देणं शक्य होणार नाही हे लोकांना पाणी जर द्यायचं असेल तर याचं जे विद्युतीकरणाचं टेंडर आहे म्हणजे ह्या पाण्यांमध्ये बसवणारे पंप आणि जे इलेक्ट्रिफिकेशन आहे त्याचं टेंडर अजून झालेलं नाही ते टेंडर ते प्रक्रियेमध्ये आहे ते व्हायला कमीत कमी सहा महिने लागणार आहेत हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत या लोकांना पाणी देता येणार नाही कसं आहे माझी एवढीच विनंती आहे की गेल्या आठ वर्षापासून ही योजना चालू आहे या योजनेला गती देण्याचं काम सगळ्यांनी करावं याच्यामध्ये कुठेही राजकीय रंग देण्याचं काम कोणीही करू नये कारण ही योजना मंजूर करताना मी स्थायी समितीचा सभापती होतो आणि त्या काळामध्ये ही योजना मंजूर झालेली आहे या मोजनेचं योजनेचा खडा नखडा मला माहिती आहे लोकांना जर पाणी द्यायचं असेल तर इलेक्ट्रिफिकेशनचं टेंडर झाल्यानंतर दिवाळीच्या आसपास लोकांना पाणी देता येईल अशी ही योजना आहे परंतु या योजनेचा सा पाठपुरावा सातत्याने करावा लागेल तरच ही योजना पूर्ण होऊ शकेल नाहीतर लोकांना पाणी मे महिन्यामध्ये पण मिळणार नाही जोपर्यंत विद्युतीकरणाचं टेंडर होत नाही तोपर्यंत लोकांना पाणी देणं शक्य होणार नाही माझं एवढंच म्हणणं आहे की आपण लोकांची दिशाभूल कोणी करायला नाही पाहिजे फक्त लोकांना एवढंच आश्वस्त करायला पाहिजे की इलेक्ट्रिफिकेशनचं टेंडर झाल्यावर आठ महिन्यामध्ये पाणी लोकांना मिळेल आपण गेले काही दिवस वर्तमानपत्राच्या माध्यमातून मीडियाच्या माध्यमातून हे बघत आहोत की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीतील पासष्ट इमारतींच्या बाबतीत एक विषय फार मोठ्या प्रमाणात चर्चेला येत आहे या संबंधात आज माझ्याकडं डोंबिवलीतील श्री दीपेश म्हात्रे शिवसेनेचे कल्याण जिल्हा प्रमुख उद्धव बाळासाहेब गट आणि त्यांचं शिष्टमंडळ माझ्याकडं आज आलेलं आहे त्यांनी माझ्याकडे एक निवेदन दिलेलं आहे तर या निवेदनामध्ये त्यांनी बेसिक मुद्दे जे उपस्थित केलेले आहेत ते अशा पद्धतीचे आहेत की आ, महसूल विभागाचा जो सातबार आहे किंवा फेरफार आहे किंवा बिनशेती आदेश आहेत ते आदेश चुकीचे आहेत किंवा ते आदेशच आदेश आदेश नाहीत ते बोगस बनवले गेलेले आहेत तर माझ्याकडे आत्ताच हे प्रकरण आलेलं आहे काही ती कागदपत्रं आपण आमची मूळ अभिलेख जे आहेत ते आपण तपासू यामध्ये दोषींच्या विरोधात कारवाई करण्याबाबत देखील त्यांची मागणी आहे त्यांनीच जी माहिती दिलेली आहे ती अशी आहे की यापूर्वीच महानगरपालिकेने देखील याबाबतीत गुन्हा दाखल केलेला आहे यापूर्वी दोन हजार बारा साली याच कार्यालयाने देखील गुन्हा दाखल केलेला होता ही सर्व माहिती आपण पडताळून पाहू मात्र एक निश्चित की कोणताही सामान्य नागरिक यापुढं तरी फसू नये अशा प्रकरणांमध्ये याबाबतीत सर्वप्रथम प्राधान्यानं कारवाई करणे अपेक्षित आहे त्याबद्दल आम्ही पावले उचलू आणि जर का कोणी बोगस कागदपत्र मूळ महसूल विभागाची बनवली असतील तर संबंधितांनी चौकशी करून आम्ही कारवाई करू शंभर टक्के आमची जबाबदारी आहे परंतु ज्या वेळेला मूळ अभिलेख आमचं असतं त्या मूळ अभिलेखात तपास बदल केला जात नाही हा असा कुठला तरी एखादा त्रेस्त व्यक्ती तिसऱ्या ठिकाणी कागदपत्र करतो बोगस आणि तो दुसऱ्या कार्यालयात कुठेतरी देतो ते जोपर्यंत आपल्या माहितीला येत नाही आपल्याकडून निदर्शनास दे आम्ही देत नाही तोपर्यंत आम्हाला माहिती असण्याचा प्रश्न उद्भवत नाही पण ना। त्याही फ्लॅटचं ज्या वेळेला रजिस्ट्रेशन होतं त्या फ्लॅटच्या रजिस्ट्रेशनची जी नोंदणी आहे ही महानगरपालिकेच्या मालमत्ता विभागामध्ये होते त्याचं सात सदरी कुठलीही बदल होत नाही मात्र चुकीच्या जर का अशा काही गोष्टी होत असतील तर त्या संदर्भात संबंधित शासकीय कार्यालयांना आम्ही निश्चित कळवू